नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कापसाच्या भावात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे, यामागे नेमकी कोणती 5 कारणे आहेत ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आंतरराष्ट्रीय बाजारात प्रत्यक्ष खरेदीत वाढत असलेले भाव आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील कापूस साठ्यात म्हणजे स्टॉकमध्ये झालेली घट, हे झालं पहिलं कारण, यामुळे कापसाचे भाव वाढू शकतात. दुसरं कारण, सरकार कापूस आयात करू शकत नाही कारण आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस महागला आहे, त्या प्रमाणात भारतीय कापूस स्वस्त आहे, हे आहे दुसरं कारण, म्हणजे सरकार कापसाची आयात करू शकत नाही. तिसरं कारण, विविध कारणांमुळे कापूस उत्पादनात झालेली घट, उदाहरणार्थ बोंडअळी, दुष्काळी परिस्थिती यामुळे कापूस उत्पादनात यंदा मोठी घट झालेली आहे. कारण चौथं, भारतीय कापूस स्वस्त असल्यामुळे चीन, बांगलादेश, व्हिएतनाम सारख्या देशांना आयातीसाठी भारतीय कापूस परवडतो. भारतातला कापूस स्वस्त असल्यामुळे चीन, बांगलादेश आणि व्हिएतनाम यासारख्या देशामध्ये कापसाची निर्यात होऊ शकते. पाचवं कारण, लोकसभेच्या निवडणुका असल्यामुळे सरकार शेतकरी विरोधी भूमिका घेणार नाही. हे अशा प्रकारचे कारण होते. या कारणांमुळे कापसाच्या भावात प्रचंड वाढ होऊ शकते आणि कापूस साठ्यामध्येही घट झालेली आहे, उत्पादनातही घट झालेली आहे. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.